नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसंस्कार अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडींचा अभ्यास करणार आहोत. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला जर Subscribe केला नसाल तर चॅनलला पहिल्यांदा Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. एस जयशंकर यांनी आपल्या भाषणात कोणत्या संकल्पनेला केंद्रस्थानी ठेवले? पर्याय आहेत वैश्विक सहकार्य, आत्मनिर्भरता, आर्थिक उदारीकरण, रक्षा आत्मनिर्भरता. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, आत्मनिर्भरता. पुढचा प्रश्न बघा, अमेरिकेच्या अर्थसचिवांच्या मते भारताला कोणत्या शब्दाने संबोधले गेले? पर्याय आहेत लवचिक, सहकार्यशील, हट्टी, समंजस. याचं अचूक उत्तर आहे हट्टी. पुढचा प्रश्न, भारतीय निर्यातावर व्यापार कर किती टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे? याचं अचूक उत्तर आहे पन्नास टक्के. पुढचा प्रश्न, करारामुळे जी डी पी वाढीत किती आधारबिंदूंनी घट होऊ शकते? वीस, तीस, साठ आणि ऐंशी. याचं अचूक उत्तर आहे साठ. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय क्रीडा शासन विधेयकाचा मुख्य उद्देश काय आहे? पर्याय आहेत आर्थिक मदत वाढवणे, स्पर्धात्मक क्रीडा व्यवस्थेत पारदर्शकता आणणे, खेळाडूंना अधिक सुविधा उपलब्ध देणे करून देणे, राज्य सरकारला अधिक अधिकार देणे. याचं अचूक उत्तर आहे स्पर्धात्मक क्रीडा व्यवस्थेत पारदर्शकता आणणे. पुढचा प्रश्न बघा, पी टी उषा या कोणत्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत? याचं अचूक उत्तर आहे भारतीय ऑलिम्पिक संघटना. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सिंदूरबाबत युवा संसद सदस्यांनी कोणत्या धोरणाची मागणी केली? पर्याय आहेत अधिक अर्थसहाय्य देणे, शांतता चर्चा सुरू करणे, शून्य सहिष्णुता धोरण, संवाद सुरू करणे. याचं अचूक उत्तर आहे शून्य सहिष्णुता धोरण. पुढचा प्रश्न बघा, युवा संसद सदस्यांनी कोणते ऑपरेशन चर्चेत आणले? याचं अचूक उत्तर आहे ऑपरेशन सिंदूर. पुढचा प्रश्न, एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन कोणत्या अभियानाचा भाग आहे? पर्याय आहेत आझादी का अमृत महोत्सव, हर घर तिरंगा, make in India, digital India. याचं अचूक उत्तर आहे हर घर तिरंगा. हर घर तिरंगा अभियानात नागरिकांना काय दिले जाते? पर्याय आहेत ध्वज बॅज, प्रमाणपत्र, मोफत ध्वज, रोख बक्षीस. याचं अचूक उत्तर आहे प्रमाणपत्र. पुढचा प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर किती टक्के अतिरिक्त कर लावला? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंचवीस टक्के.
पुढचा प्रश्न, नवीन टॅरिफ कोणत्या तारखेला लागू होणार आहे? पर्याय आहेत पंधरा ऑगस्ट, सत्तावीस ऑगस्ट, एक सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर. याचं अचूक उत्तर आहे सत्तावीस ऑगस्ट. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढील महिन्यात कोणत्या देशाला भेट देणार आहेत? पर्याय आहेत चीन, अमेरिका, रशिया, फ्रान्स. याचं अचूक उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यू एन महासभेत कोणत्या दिवशी भाषण करतील? याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सव्वीस सप्टेंबर. पुढचा प्रश्न, वांग ई कोणत्या देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत? याचं अचूक उत्तर आहे चीन. पुढचा प्रश्न बघा, वांग ई भारतात कोणाशी चर्चा करणार आहेत? पर्याय आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाळ, गृहमंत्री, परराष्ट्र मंत्री. याचं अचूक उत्तर आहे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाळ. अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला Subscribe केला नसाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. पुढचा प्रश्न बघा, वांग ई यांची भेट कोणत्या परिषदेच्या आधी होणार आहे? पर्याय आहेत आसियान शिखर परिषद, ब्रिक्स शिखर परिषद, एस सी ओ शिखर परिषद, जी ट्वेंटी शिखर परिषद. याचं अचूक उत्तर आहे एस सी ओ शिखर परिषद. पुढचा प्रश्न, व्यापार तणाव असूनही भारताचा जी डी पी वाढीचा अंदाज किती ठेवण्यात आला आहे? साडेपाच टक्के, साडेसहा टक्के, साडेसात टक्के, साडेआठ टक्के. याचं अचूक उत्तर आहे सहा पॉईंट पाच टक्के म्हणजे साडेसहा टक्के. पुढचा प्रश्न, व्यापार सवलतीसाठी भारत सरकार कोणती मदत देण्याचा विचार करत आहे? पर्याय आहेत कर सवलत, कर्ज हमी, प्रोत्साहन पॅकेज, तांत्रिक प्रशिक्षण. याचं अचूक उत्तर आहे कर्ज हमी. पुढचा प्रश्न बघा, आत्मनिर्भरतेबाबत जयशंकर यांनी कोणत्या देशासाठी भर दिला? पर्याय आहेत उद्योग विकासासाठी, जागतिक अर्थव्यवस्थेत जागतिक अर्थव्यवस्थेत स्थैर्यासाठी, देशांतर्गत धोरणासाठी, जागतिक अस्थिरतेला सामोरे जाण्यासाठी. याचं अचूक उत्तर आहे बघा जागतिक अस्थिरतेला सामोरे जाण्यासाठी. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सिंदूरने कोणत्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित केले? याचं अचूक उत्तर आहे सीमा सुरक्षा व अचूक निरीक्षण. पुढचा प्रश्न, पी टी उषा यांनी कोणत्या सभागृहात क्रीडा विधेयकाची चर्चा केली? याचं अचूक उत्तर आहे राज्यसभा. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सिंदूर संदर्भात कोणते तंत्रज्ञान वापरण्याचा उल्लेख झाला? पर्याय आहेत कृत्रिम बुद्धिमत्ता शुल्क, ए आय आधारित कुंपण व ड्रोन निरीक्षण, सायबर सुरक्षा, उपग्रह आधारित जी पी एस. याचं अचूक उत्तर आहे ए आय आधारित कुंपण व ड्रोन निरीक्षण. पुढचा प्रश्न, हर घर तिरंगा अभियानामध्ये कोणत्या कायद्याचा उल्लेख आहे? पर्याय आहेत Prevention of Insults Act, फ्लॅग कोड व Prevention of Insult to National Honour Act, भारतीय दंड संहिता, राष्ट्रीय ध्वज कायदा. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्लॅग कोड व Prevention of Insults to National Honour Act. पुढचा प्रश्न बघा, व्यापार तणावामुळे कोणत्या उद्योगांना स्थलांतराची भीती आहे? पर्याय आहेत मोटार वाहन उद्योग, कापड व दागिने उद्योग, औषध उद्योग, माहिती तंत्रज्ञान सेवा. याचं अचूक उत्तर आहे कापड व दागिने उद्योग. अशा पद्धतीनं आज आपण तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या महत्त्वाच्या टॉप पंचवीस चालू घडामोडींचा या व्हिडिओमध्ये अभ्यास केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला Subscribe करा, जेणेकरून रोजच्या चालू घडामोडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचतील. धन्यवाद.